राम राम, जय खानदेश. दोस्ती यूट्यूब चॅनलमधून सर्वांना हार्दिक स्वागत आहे मित्रसोन. तर आज आपण लागले कृषी उत्पन्न बाजार चोपडा तालुका. तर आज तुमचं दिकिरा होईना एवढी गर्दी वगैरे न नजारा ना मोसम. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार माही लागेले तर बैलच ना आज सौदा वगैरे होईना ना आडे आडे बैलसनी बोली चाळीस हजार तर एक लाख तर दीड लाखपर्यंत जास्त चोपडा तालुकामा. तर तुम्ही देखू शकतास. गणू राम राम हो.
राम राम भाऊ.
कितला मग आहे आपली जोडी? काय बेणं लागणार ना मला?
पंच्याहत्तर हजार देणार भाऊ.
पंच्याहत्तर हजार मग का? थाप कितला लागणी ले?
येईल ताप पंच्याहत्तर लागली.
थाप पंच्याहत्तर ने देखा देखू शकतास तुम्ही मित्रासोन, पंच्याहत्तर हजार जोडी गई. आई लेंडा आहे का गावठी का टेलारी आहे?
मावेत भाऊ या.
हा, मावे तिच्यात काम वगैरे कशी एकदम कडक आहे का?
पुरे फुल गॅरंटी.
गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी.
वा, मावेत जातीनी जोडी आहे. देखू शकतास तुम्ही लाईव्हले आपला आपला व्हिडिओ चालूच राहत म्हणजे प्रत्येक बाजारले. कुठला दादा तुम्ही? वडोदा का? वडोदातून जोडी आणेल तुम्ही?
नाही नाही, वडोदा दुसरा बदला मध्ये.
बदलामली ती का म्हणजे जोडी? वडोदावालाच नेली ते जोडी. मस्त जोडी एकदम. पंच्याहत्तर हजार. वर्धय काय एकतीस हजार द्यात का तुम्ही? वर्धय एकतीस हजार. धन्यवाद दादा. जोडीनी टेस्टिंग वगैरे होईल आणि मित्र तुम्ही देखू शकतास आपला लाईव्ह चॅनलले. तुम्ही देखू शकतास की बैलसनी टेस्टिंग वगैरे आपला लाईव्ह व्हिडिओले कसं चालू अस. शेतकरी प्रत्येक म्हणजे बैलसनी टेस्टिंग करल्यास बैल लंगडा आहे का काय आहे त्यांना आणि एकमेकले म्हणजे सौदाना बारामा विचारत राहस की काय कशी देणी आपली जोडी वगैरे. दादा, काय कशी देणी आपली जोडी?
राम राम दादा.
काय बोली लागेल इनी वाले वारे?
तिले पंच्याहत्तर पर्यंत मागणी राहत दादा, एक्क्याऐंशी फायनल सांगितले.
पं पंच्याहत्तर मग मागणी होई यायले आणि एक्क्याऐंशी मध्ये नाही तुमले?
हा, एक्क्याऐंशी फायनल सांग. हा, एक्क्याऐंशी मध्ये नाही.
एक्क्याऐंशी मध्ये नाही बुवा. असं काय आपली जोडी मग म्हणजे त्यांना कारण काय?
बट्या उट्या मार्क्याने पुरी गॅरंटी करतात, गोरा येतात दोन्ही सारखा येतात.
गाडाला दुरायल्या का काय करल्या त्यांनी टेस्टिंग वगैरे बी चांगली का?
गाडाले आवश्यक बट्या मार्काले मला का नाही.
आणि आहे आपली जोडी नाही वाली?
हिने एक्क्याण्णव किंमत आहे दादा, चौदा मध्ये आनंद कमी जास्त होईल, पंच्याहत्तरनी मागणी येईल बी.
असं आहे का? कोणता गाव नाही दादा तुम्ही?
धरणगाव.
धरणगाव. धरणगावतून येले म्हणजे आपली जोडी. बारे अजून काही म्हणजे थापत लागेल नाही का तिला बारे कोणतेच?
नाही, सहा सात आठ गोरा येतात.
हां हां देखू शकतास तुम्ही ब बैला कितला गरम वगैरे आहेत मित्र सोन लाईव्ह व्हिडिओले. काय दादा?
रुपीसनी पैसा द्यावा ना आखली दोन
जुपीसन म्हणजे टेस्टिंग वगैरे करीसन, काम करस का नाही करस का ढिल्ली जोडी त्या हिशोबातून तुम्ही म्हणजे जोडी देणार आहेत.
हा हा, बट्या उसपट्या गॅरंटी ना पुरी चिंगडा पोरेल नाहीत त्या.
गॅरंटी म्हणजे आपली जोडीने काम ना बारा म्हणून आपला इथला म्हणजे सौदा तोडण्यात आमल्या नाही आपल्या.
हा.
धन्यवाद दादा.
देखू शकतास मित्र तुम्ही की कसा शेतकरी वेग माणूस कसा एकमेक संघाचा सौदा वगैरे ना म्हणजे गोष्टी करत राहत की या रेंजमा आपली जोडी भेटेन का, त्या रेंजमा जोडी भेटेन का, एकमेक संघ म्हणजे चर्चा चालू आहे नाही. तर तुम्ही देखू शकतास मित्र आपला चोपडा तालुकामा म्हणजे बैल बाजार कृषी उत्पन्न समिती बाजारमा लोक म्हणजे दूर दूरतून येतात. अंमळनेर, जसं म्हणजे आपलं यावल वगैरे, सावदा, फैजपूर, नागलवाडी, बोराजंटी, वराड वगैरे, कृष्णापूर या असं आजूबाजूना म्हणजे खेळास ना लोक रविवारना दिन म्हणजे आपला कृषी उत्पन्न बाजारमा येतच म्हणजे बैलजोडीना सौदा वगैरे नाही शकतो. शेतकरी लोकच नाही जास्तीत जास्त संख्या झाडे आणि जिथला बैल येत व्यापारीपेक्षा शेतकरी जास्त येतच, कारण की तेच नाही ते आवक वगैरे चालू येईन आपलं शेती कामनी वगैरे त्या नाही शकतो. त्यातले जोडी लेणी एकदम योग्य आहे. जय खानदेश. व्हिडिओ ऑनलाईन तर दोस्ती यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कोशिश करा. आणि मित्र जय खानदेश.